अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, घरात दिसणारी पाळ देते खास संकेत. लोकांना माहीतच नाही आहेत की आपल्या घरात दिसणारी पाळ हे संकेत देत असते. मेलेली पाळ दिसल्यास, घराच्या मंदिरात पाळ दिसल्यास किंवा पाल पायावर पडणे, पाळ स्वप्नात दिसणे हे काही संकेत आहेत. मित्रांनो, पाळ जी आपल्या विविध रूपाने आपल्या भविष्याबद्दलचे संकेत देत असते. आज आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला पाळ दिसली तर त्यातून काय संकेत मिळतात. घराच्या मंदिरात पाळ दिसली तर शास्त्रानुसार पाळ हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेली कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाळ दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास, नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल दिसल्यास सावध व्हा. याचा अर्थ असा आहे की नजीकच्या काळात घरातील प्रमुख आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवर होईल. त्याचप्रमाणे पाळ जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा अवश्य करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. दोन पाळींना एकत्र लढताना पाहणे. घर किंवा ऑफिसमध्ये पाळ एकमेकांशी भांडताना दिसली तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे.
पाल आपापसात भांडणे देखील घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात. तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खाली पडते. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहात आणि तुम्हाला फायदा होईल. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर पाल पडली म्हणजे घरात संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. पाल स्वप्नात दिसली. जर तुम्हाला स्वप्नात एखादी पाल लाथ मारताना किंवा रांगताना दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काही अडचणीत येण्याच्या हे लक्षण आहे. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसते, हे भविष्यात तुम्ही काही अडचणीत येण्याचे हे लक्षण दिसून येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.